Finally सगळं आता मोकळं झालंय आणि आता आम्ही पटकन जाणार आहोत. सो आता आम्ही आलोय रिसॉर्टवर. आम्ही आलोय रूमवर, फ्रेश झालं आणि आता जाऊया. नाही, आता मी इथेच आम्ही इकडे मागवलं आहे जेवण, म्हटले रूमवरच करूया. 9 वाजत आले जवळपास. म्हटलं चला रूमवरच जेवण करूया आणि मग नंतर आराम करणार आहेत. आज दिवसभर फिरतोय. उर्वी फार झोप आली, उर्वीला झोप आली ना, ती थकली होती, गाडीतच झोपलेली ती बऱ्याच वेळ. जेवढं ट्रॅफिक होतं ना तेवढ्या वेळात तिने झोप काढून घेतली मस्त. आणि आता उठली आहे, जेवण करेल, परत झोपेल. तर गॅलरी आहे इकडे बाहेर आणि इथे उर्वी आणि असं इथे छान असं सिटिंग केली आहे. मम्माच्या बड्डेची पार्टी चालू आहे. तुम्हाला काय बोलायचं आहे साहेब? तिकडे आतमध्ये TV चालू आहे. दाखव. मस्त अशी सुरमई मागवली. Good morning, good morning. So आज मस्त गुड मॉर्निंग झाली आहे आणि बड्डेचा दिवस असा स्पेशल काहीतरी बाहेर होत चालला आहे आज. उर्वी अजून झोपली आहे इथे. 8 वाजलेत. रेडी झालो आहे आणि चाललो आहे बीचवर. बघू, थोडंसं फोटोशूट करायचं आहे, बाकी काही नाही. आणि उर्वीला पाण्यात वगैरे खेळायचं आहे. आणि असं असं छान ड्रेस घातला आहे मी आज.
ह्यांच्याकडे जायचं का?
कशाला? तू काय पाहुणे आहे का त्यांच्याकडे? ते यांच्याकडे जायचं का?
बोल एकदा.
Happy birthday.
Happy birthday mamma.
इकडच्या बीचला जायचं का?
कोणत्या नागावला आलं? नागावच्याच बीचला अजून नाही गेलो आम्ही. काल अलिबागच्या बीचला गेलो होतो. मग आता चला सकाळी सकाळीच उठून फ्रेश झालो आणि आता चाललो नागावच्या बीचला.
ओ कसा ब्रेक लागला. ओ ओ ओ सँडविच. मम्मा, आज पण मी ॲबसेंट झालेला स्कूलला. उद्या पण ॲबसेंट.
उद्या तर सुट्टीच आहे, संडे. सो खूपच छान असं वाटतंय आणि रील काढल्या आहेत मी 2-3 खूप छान छान. आता ते तुम्ही इंस्टाग्राम किंवा शॉर्ट्सवर बघू शकता आणि जाऊन चेक करा. मोदक.
घ्या मग आज तुला खायचे.
आज संकष्टी ना?
नाही, गणेश जयंती.
गणेश चतुर्थी.
चतुर्थी नाही, गणेश जयंती.
जयंती का? अच्छा. किती सांगायचे घावण्याची प्लेट?
द्या ना दोन दोन प्लेट द्या.
2 प्लेट का?
एका प्लेटला दोन येतात.
एका प्लेटला ना 2.
हां, ठीक आहे, मग दोन द्या. दोन प्लेट.
अजून काय दुसरं?
तिथे बसू ना उर्वी बाहेर.
तर मिसळ आहे, पोहे मिळतील.
गरम आहे आतमध्ये. घावणे माझे भारी असतात त्याच्यावर. घावण आणि चटणी.
आज सुबह का नाही हलका हां.
सो आता चेकआउट करतो. चेकआउट केलंय हो ना उर्वी? आता कुठे जायचंय?
इथेच राहायचं.
इथेच राहायचंय, घरी जायचंय आता. सो चेकआउट झालंय. आता पुढचा काय प्लॅन असणार आहे ते तुम्हाला पुढे कळेलच ब्लॉगमध्ये. आज बड्डे डे म्हटल्यावर थोडंसं काहीतरी वेगळा प्लॅन पण आहे, बघू पुढे जाऊया मग कळेल. कंटिन्यू करा. हे घे,
आम पापड तुझ्या तर ठेव.
राहू दे ना 2 मिनटं, हातात पकड.
पप्पा हे धरा.
ही चटणी आहे.
हे
ही हापूस आंब्याची
बघ, ही घेऊन बघ ना.
आम पापड आहे का?
आहे. चल मग ही घे.
ए आम पापडचे आहे लोक.
हे काय हे घेतलं
ते ठेव उर्वी. इकडे समोर जातो.
आलूच. हा, हे घे. करू. हां.
नाही, हा ये एवढं कर. मच्छी घेतली आम्ही. आज सॅटर्डे आहे ना, गर्दी बघ किती गर्दी आहे.
मला पण बघू दे, मला पण बघू दे ना.
आपल्याला जाय बरं झालं आपण फ्रायडे सॅटर्डे आलो.
लाईन मध्ये चालले मग.
सो आता आम्ही चाललोय महडला, महडच्या गणपतीला, आणि ते मध्येच थांबलोय, थोडं ज्यूस वगैरे पितो. पी, हळू पकड, ग्लास सरळ पकड. असा थोडा कच्चा रोड लागतोय मध्ये जाताना.
तू तर बोललेली की
चालेल, जवळ आलं. इथे खोपोली पण 1 किलोमीटर अंतरावर आहे, लोणावळा पण 12-13 किलोमीटर अंतरावर आहे, जवळच आहेत सगळं.
आणि मला काय ते बोलायचे. आत्ताला आम्ही गणपती बाप्पा बोलत.
पुढे आहे रस्ता, पुढे आहे रस्ता.
गणपती बाप्पा बघायला चालली
माझी गेली
नाही आहे.
नाही पापा. सुट्टी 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 सुट्टी.
सांग गर्दी आहे.
2 तासानंतर आमचं दर्शन झालंय. 4 वाजून गेलेत आणि 2 अडीच 2 वाजता आम्ही लाईन लावली होती. सो चला आता मिक्स भजी. मस्त दर्शन झालंय, पण गर्दी खूप जास्त होती.
लगेच थांबलेली ती.
आज गणेश जयंती असल्यामुळे बरीच गर्दी होती, म्हणून थोडा टाइम झाला. आम्ही किती 2 वाजता आलो होतो जवळपास इथे आणि आता 5 वाजत आलेत.
पप्पा थांबव.
सो म्हणजे जवळपास 3 तास म्हणा, 2 तास तर लाईनलाच गेले आमचे आरामशीर.
चप्पल काढ.
आणि चला आता दर्शन वगैरे झालंय. हिला आमपापडी एवढी आवडली आहे.
आपल्याकडे पण मी खाते.
हो का? आव्याकडे खाल्लेली बहुतेक तू, हा म्हणूनच मागते सारखी.
आता मी मागे चोरली आहे.
मागे चालली आहे, मागे चालली आहे. कसं?
खोल आम पापडी.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती. चला आता खोपोलीमध्ये आम्ही.
बघ सरळ ना.
हो सर. सो आता फायनली आम्ही आलोय. वाव, काय माकड आहे तिकडे. गगनगिरी महाराजांच्या मंदिर. हे जे आहे खोपोलीमध्ये आहे गगनगिरी महाराजांचा मठ, खरंच खूपच मोठा आहे. आणि पाणी तर तुम्ही म्हणाल ना, इतके मस्त नदी वाहते तिथे, खूपच सुंदर वाटते. पण आतमध्ये फोटोशूट अलाउड नव्हतं, व्हिडिओ अलाउड नव्हते, त्यामुळे मी आतमधलं काही शूट नाही केले. सो आता आम्ही फायनली निघालो आहे खोपोलीवरून आणि आता आम्ही जुन्या हायवेने जाणार आहेत.
मम्मा
जुन्या मुंबई पुणे.
मम्मा, मला काहीतरी सांगायचं.
जुन्या मुंबई पुणे हायवेने. येस.
आम्ही मला काहीतरी सांगायचं. आम्ही डोंबिवलीमधून आलो ट्रेन मधून. आता आम्ही ट्रेन मध्ये <laughs> गाडीत आहे.
Thank you.
खोटं बोललो आम्ही.
<coughs> चला आता किती वेळ लागतो आम्हाला माहीत नाही, 2-3 तास तरी जाणार आहे आमचे. त्याच्यात परत जेवण वगैरे करायला मध्ये थांबावं लागेल. दिल से परिवार.
थंडी वाजते.
पूर्वी चले गे.
आज गणेश जयंती असल्यामुळे आम्ही आज फक्त व्हेज खाल्लंय आणि म्हणून प्युअर व्हेज शोधलं इथे बघा. हे जे आहे शिळफाटा रोडला आहे, डोंबिवली कल्याण रोडला. आलोय आम्ही आता घरी आणि म्हणजे घरी नाही, खाली आलोय, जाऊ आता घरी. सो फायनली आता घरी आलोय आम्ही आणि वाजलेत रात्रीचे 11:30. जेवण वगैरे केलं आणि एक तास तिथून लागला आम्हाला यायला पुढे. उर्वी थकली आहे, अशीच येऊन झोपली ती आणि मी पण गाडीत थोडा वेळ झोपली होती, त्यामुळं काही शूट वगैरे नाही केलं मी नंतर. सुशांतने केक घेतला, रस्त्यातच आलो तिथे आणि आता तो कट करायचा आहे. 11:30 वाजले, 12च्या आत तर कट झालाच पाहिजे, नाहीतर मग चला कट करूया आणि मग झोपूया. थकलो आहे तसं सुशांत खूप जास्त थकलेत, कारण की ट्रॅफिक होतं मध्ये खूपच. शिळफाटा रोडला जाम ट्रॅफिक होतं आणि एवढे ट्रक वगैरे ते सगळं होतं ना, जाम थकलेत. आम्ही तरी झोपलो आहेत, पण आता त्यांना झोप पाहिजे आणि उद्या सुट्टीच आहे, संडे आहे, त्यामुळे आरामशीर उठणार आहे. आणि कसा दिवस गेला आज, मस्त पूर्ण ट्रॅव्हलिंगमध्ये गेला आहे दिवस. फर्स्ट टाईम असा एवढा ट्रॅव्हलिंगमध्ये माझा बड्डे गेला असेल खरं तर. So please stay tune, cake cut करूया आणि मग व्लॉग एंड करते. चला तर केक कट करतो आम्ही.
पूर्वी दिसतच नाही.
ये उर्वी, तुला घेते ना मी पुढे.
वाढू.
करू कट? बोला.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Bus.
Happy birthday dear mamma.
Happy birthday to me. भरवा मला. तर अशा प्रकारे माझा बड्डेचा दिवस संपला आहे आणि खूप छान बड्डे सेलिब्रेट झाला आहे. 2 दिवस छान अलिबागची ट्रिप आम्ही एन्जॉय केली आहे आणि मज्जा मस्ती केली आहे, खूप धमाल केली. तुम्ही बघितलंच असेल लॉगमध्ये. हा एंड होतो आहे आता या लॉगचा इथेच. कसं वाटलं आहे तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि छान कमेंटही करा, म्हणजे मला अजून प्रोत्साहन भेटेल, जेणेकरून मी छान छान व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासाठी. बरं, हा पार्ट जरा थोडा लेटच येतो आहे, कारण की त्याचं कारणही काहीतरी आहे विशेष. थोडी मध्ये बिझी होते, म्हणजे अजूनही बिझी आहेच आहेत, पण तुमच्यासाठी लॉग घेऊन आलेत. प्लीज थोडं एडिट करायला टाईम नाही भेटला मला, ते मी तुम्हाला नक्कीच कधीतरी एखाद्या लॉगमध्ये सांगेल काय आहे ते स्पेशल. तोपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसंच बेल आयकॉन जर क्लिक केली नसेल तर बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे माझे व्हिडिओ कधी येते ते तुम्हाला कळेल.